जगातील सर्वात उंच पुतळा कोणता असं म्हटलं तर पटकन आपण statue of unity असं सांगतो, पण हा पुतळा कोणी बांधलाय माहिती आहे? भारतातील कलाक्षेत्रातील एक अजरामर नाव ज्यांनी इतिहास कलेतून जिवंत ठेवलाय. आणि केवळ स्टॅच्यू ऑफ युनिटीच नाही, गांधीनगर गुजरातचा गांधीजींचा पुतळा, जम्मू येथील बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आणि भारतासह विविध देशांमध्ये अनेक शिल्पकृती साकारणारे शंभर वर्षांचे तरुण कलाकार ram sutar. आणि ऊर अभिमानाने भरून येतो जेव्हा विविध महापुरुषांच्या अजरामर शिल्पकृती साकारणाऱ्या या अनमोल हातांचा सन्मान महाराष्ट्रातील सर्वोच्च पुरस्काराने अर्थात महाराष्ट्र भूषणने होतो. धुळे जिल्ह्यातील गोंदूर गावचे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे मुक्त शिल्पकार ram sutar यांचा हुबेहूब आणि जिवंत पुतळा उभारणीत हातखंड आहे. आजवर ram sutar यांनी अनेक प्रसिद्ध शिल्प घडवली आहेत, ज्यात प्रामुख्याने संसद परिसरातील प्रमुख शिल्प, जगभरातील महात्मा गांधीजींचे विविध पुतळे यासह France, Italy, Argentina, Russia, England या ठिकाणची अनेक शिल्प साकारली आहेत. कलाक्षेत्रासह इतिहासात नाव अजरामर असलेल्या ram sutar यांना महाराष्ट्र भूषण सन्मान जाहीर झाल्यानंतर महाराष्ट्र कलाक्षेत्राच्या शिरपेचात अजून एक मानाचा तुरा रोवला गेलाय. संवाद सेतूकडून शिल्पकार ram sutar यांचे मनपूर्वक अभिनंदन.